मित्रांनो, आता आपण आलोय वर्धनगड या किल्ल्यावर आणि किल्ल्याच्या तुम्हाला किल्ल्यामधलं स्वागत करायसाठी हे दोन तोफ इथं आहेत आणि पुढे ग्रामपंचायत किल्ले वर्धनगड आहे आणि खालच्या गावाचं नाव पण वर्धनगडच आहे. आता आपण आलोय वर्धनगडच्या पायथ्याला आणि किल्ला फारसा उंच नाहीये, आपल्याला या शिड्यांनी जायचंय वर. चला तर मित्रांनो, मिळूया वर. मित्रांनो, आता जो वर्धन किल्ला आहे तो खटाव.
वर्धनगड.
मित्रांनो, हा जो वर्धनगड आहे तो येतो खटाव तालुक्यात सातारा जिल्ह्यात. मित्रांनो, वर्धनगडच्या थोड्याच वर आल्यावर तुम्हाला इथे दिसते हनुमानाची मूर्ती, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शिखर. मित्रांनो, हे सगळे जे आले ते आहे पुण्यावरून आलेले सगळे ग्रुप आहेत हे. आता ह्यांना आपण भेटून पण जाणार आहे कुणी ट्रिप. मित्रांनो, आता आपण आलोय महाद्वाराच्या इथं आणि तुम्हा सगळ्यांना जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, इथं आपल्याला महादरवाजापाशी आलोय आणि इथं तुम्हाला दिसतं ते हे. मित्रांनो, हे जे आहे ना हे गायमुखी पद्धतीचं आहे आणि हा इथं नवीन दरवाजा आहे. मित्रांनो, आता आपण आलो इथं आणि हे आहे जुन्या काळातल्या पायऱ्या. आता आपल्याला तिथं वर मंदिरात जायचंय. इकडं पण मला काहीतरी पांढरं पांढरं दिसतंय. मित्रांनो, आता आपण चाललोय तिकडं वर एक मोठं मंदिर आहे आणि आता तिथं चाललोय. चला तर मित्रांनो जाऊ. मित्रांनो, हे आहे महादेवाचं मंदिर, जुनं आहे पण याचं जीर्णोद्धार केलंय.
चलो.
मित्रांनो, इथं ना
एवढं एवढं टाकू केलेलं.
इथं शेजारीच एक पाण्याचं टाक आहे, पण तिथं पाणी पिऊ नाही शकत का किती. हा, खालून आल्यावर, त्या मंदिरापासून आल्यावर तुम्हाला छोटंसं चपेटदार मारुतीचं मंदिर दिसतं. आणि आता आपण जाऊ त्या वरच्या मंदिरात. टॉपवरून तुम्हाला मंदिर दिसतं. मंदिर लवकर मंदिर जवळ आले, लवकर चला. मित्रांनो, आज जागरणचा कार्यक्रम चालू आहे.
हा रस्ता बाकी दादा कसला भारी. इथनं 20 किलोमीटर वरती कुठला किल्ला आहे तो?
मित्रांनो, आम्हाला इथे एक चोर दरवाजा दिसलाय. म्हणजे वरून बघितल्यावर एक खड्डा वाटतो, पण इथे आत चोर दरवाजा आहे. वो मित्रांनो, हे बघा, इथून खाली पुढं पूर्ण खोल दरी आहे. हा मित्रांनो, आता आम्ही गड फेरी मारतोय.
मी काय म्हणतोय,
मित्रांनो, हे बघा, इथं काहीतरी आहे.
त्याला पूर्ण गव्हर्नमेंटची मालमत्ता असते.
बॉक्सर
स्वतःकडे ठेवू पण शकत नाही.
सोडली त्यांनी.
तुला पुरावा द्यायला लागते कुठं आलं ते. कसल्या गोष्टी गावल्या तुला बाबा.
जर तुम्हाला कधी असे वेगळे दगड मिळालेत ना तर मला देत जा, माझं स्टोन कलेक्शन आहे. मित्रांनो, आपल्याला इथं एक पाण्याचं टाक दिसलंय, दोन आहेत आणि तिथं एक साप आहे, साप. वो मित्रांनो, आम्हाला तिथं एक साप दिसला आहे. बघा मित्रांनो, तिथे साप आहे. मित्रांनो, ते जे आहे ते जरंडेश्वर आणि त्याच्या साईडलाच शेजारी जे दिसते ते आहे नांदगिरीचा किल्ला, ज्याला म्हणतात कल्याणगड. आणि मित्रांनो, त्याच्याच बाजूला तिकडं आहे ते आहे साखरगड. साखरगड आणि नांदगिरी हे असे किल्ले आहेत जिथं पूर्ण वरपर्यंत गाडी जाते, म्हणून तुम्हाला काही टेन्शन नाहीये. नुसतं नांदगिरीला थोडा वर गेलं तर थोडंसं पायऱ्या आहेत, म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढ्या पायऱ्या आहेत ना नुसतं तेवढेच. मित्रांनो, इथं पण आपले मित्र आलेच का? मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं की आपले मित्र इथं पण, अरे मित्र आपले, मित्रांनो खूप सारे मित्र आहेत आपले. एवढंच नाही, तिथं अजून खूप आहे. छोटा मित्र पण आहे. मित्रांनो, इथं एक छोटा, मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.